नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज शासकीय विश्रामगृह येथे आपण जे बैठक घेतात या संदर्भात हिंगोली लोकसभा संदर्भामध्ये काय आपली भूमिका राहणार?
अ, प्रथमतः मी हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करतो. मी भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जमाती आघाडीचा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे. नांदेड उत्तर जिल्ह्याचा जिल्हा सरचिटणीस आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीचा सदस्य आहे. मी जेव्हा या सगळ्या मतदारसंघामध्ये फिरतो आहे तेव्हा या मतदारसंघाचा व्हावा तेवढा विकास आजपर्यंत झालेला नाही. याला कारण एकच आहे की कुणीतरी बाहेरचं येते, या ठिकाणी निवडणूक लढवते, विजयी होते, पाच वर्षे राहते, परत निघून जाते, परत पाच वर्षानं कोणीतरी नवीन चेहरा येतो. यामुळे या मतदारसंघाचा आज पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं हा मतदारसंघ आदिवासी बहुल आहे. पण दुर्दैवानं काय झालं की महाराष्ट्रामध्ये ज्या चार राखीव जागा लोकसभेच्या आहेत त्याच्यापैकी सर्व जागा हे इतरत्र आहे. मराठवाड्यातल्या आदिवासी जनतेला लोकसभेच्या रूपानं आजपर्यंत राखीव जागा मिळालेली नाही. त्याच्यामुळं लोकसभेपर्यंत या क्षेत्रातील लोकांचा आवाजही गेलेला नाही. या मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये ओपन मतदार विधानसभेतून मग किशनरावजी पाचपुते असतील, ते दोन वेळेस आमदार झाले. भीमरावजी केराम किनवटमधून दोन वेळेस आमदार झाले. उत्तमरावजी इंगळे साहेब दोन वर्षे दोन वेळेस आमदार झाले. त्याच्यानंतर संतोष टारफे हेही कळमनुरीला आमदार झाले. ओपनच्या विधानसभा मतदारसंघामधून जर आदिवासी समाजाचे चार चार माणसं विधानसभेमध्ये बहुमतानं प्रतिनिधित्व करत असतील तर काय हरकत आहे या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी द्यायला? आज आमच्याकडं इंगळे साहेबाच्या रूपानं सक्षम माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो, त्यांना जर उमेदवारी दिली तर निश्चितच हा मतदारसंघ त्यांना गुलाल लावल्याशिवाय राहणार नाही. प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीच्या मध्य प्रदेशामध्ये झांबुआ या ठिकाणी आदिवासी महासंमेलन झालं. त्या ठिकाणी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना मी इंगळे साहेबाच्या बाबतीमध्ये आणि आदिवासी समाजाला उमेदवारी द्यावी या बाबतीमध्ये निवेदन सादर केलेलं आहे. त्याच्यावर निश्चितच भारतीय जनता पार्टीची वरिष्ठ मंडळी सकारात्मक विचार करेल. पण एकच म्हणायचं आहे की मागच्या पंच्याहत्तर वर्षापासनं आदिवासी समाज हा हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी विचाराच्या सोबत आहे.
मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, पंधरा दिवसामध्ये हेमंत पाटील हिंगोली लोकसभेमध्ये आले, उभे राहिले, या ठिकाणच्या आदिवासी समाजांना त्यांनी स्वीकारलं. मग शिवाजीराव माने असतील, त्यांच्या पाठीमागचे सुभाषरावजी वानखेडे असतील, हा मतदारसंघ हा आदिवासी बहुल आणि भाजपमय आहे. आणि भाजपमय असल्यामुळं या ठिकाणी किनवटला प्रतिनिधित्व केराम साहेबाच्या रूपानं आज भाजपच्या रूपानं आमदारकी आहे. तिकडं उमरखेडमध्ये इंगळे साहेबांनी भाजपचाच उमेदवार निवडून आणलेला आहे. तर आम्हाला एवढीच विनंती करायची आहे की राहिला हिंगोली, कळमनुरी आणि औंढाकडचा भाग, त्याही भागामध्ये आदिवासी समाजाचं मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेष एक लक्षामध्ये घ्या की अंध समाजाचं मतदान या मतदारसंघात साडेतीन लाख आहे आणि ते आमच्या नात्यागोत्याचं आहे. आमचा रोटीबेटीचा व्यवहार औंढ्यापासून कळमनुरीपर्यंत, कळमनुरीपासून किनवट माहूरपर्यंत झालेला आहे. त्यामुळे आमचं सगळं सगळ्या सोयऱ्याचं राजकारण आहे. आणि भारतीय जनता पार्टीनं जर इंगळे साहेबाच्या रूपानं जर उमेदवारी दिली तर मी सांगतो आजच गुलाल टाकावा लागेल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.